मित्रांनो, आज आपण आलो आहोत आचार्य अत्रे चौक, अ, वरली नाका, E Moses road, aqua line three, aqua line तीन भुयारी metro मार्ग. हा दुसरा टप्पा चालू झालेला आहे, सुरू झालेला आहे आणि तो आचार्य अत्रेपासून ते मरोळ नाक्यापर्यंत आजचा प्रवास आपल्याला करायचा आहे आणि जेवढी मिळेल तेवढी माहिती मी तुमच्यासमोर सादर करेन. मित्रांनो, हा भूमिगत metro तंत्रज्ञानातील म्हणजे अभियांत्रिकी दुनियेतील एक चमत्कार आहे.
metro सुटण्याची वेळ दिली आहे साडेसहा, सोमवार ते शनिवार साडेसहा ते साडेबावीस आणि रविवारची वेळ आहे साडेआठ ते साडेबावीस. साडेबावीस म्हणजे साडेदहापर्यंत ही metro चालणार आहे. आणि इथे सगळ्या सूचना काही दिलेल्या आहेत की metro मधून काय बाळगावं आणि काय नाही, ते सगळं इथे दिलेलं आहे तुम्हाला.
विशेष म्हणजे metro मध्ये आपण जेव्हा प्रवेश करतो स्टेशनमध्ये, त्या सर्वप्रथम आपल्याला या सूचना लक्षात येईल. तीनही भाषेत या सूचना आहेत, मराठी, इंग्लिश, हिंदीमध्ये. ज्वलनशील पदार्थ, स्फोटक पदार्थ किंवा हत्यारं असं काहीही बाळगू नका, अशा सूचना दिलेल्या आहेत. आणि I think मला वाटतं वजन किती आपण आपल्याबरोबर घेऊ शकतो हे देखील इथे नमूद केलेलं आहे. आणि त्यामुळे ह्या सूचना नीट वाचा, म्हणजे आपला पुढचा प्रवास ॲक्वा लाईनचा हा सुखमय आणि सोयीस्कर होईल.
नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहोत aqua line म्हणजे भुयारी मार्ग metro सुरू झालेला आहे. मला वाटतं काही महिन्यापूर्वी हा मार्ग सुरू झालेला आहे. जे व्ही एल आर म्हणजे जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड, तसेच ते म्हणजे आरे आरेपासून ते बी के सीपर्यंत, आणि त्याचा हा पहिला टप्पा होता. आणि दुसरा टप्पा जो आहे हा आहे मला वाटतं बी के सीपासून आचार्य अत्रे चौक म्हणजे वरली नाक्यापर्यंत आहे. आणि आज आपण वरली नाक्याला आलो आहे. आज आपल्याला भुयारी metro मार्गाचा प्रवास करायचा आहे. येण्यास सुरुवात केल्याने आपण खाली चाललो आहे पायऱ्यांनी. ह्याचं खोदकाम सुरू असताना आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. ते खूप काही म्हणजे अडीअडचणी आल्या, त्या सर्व अडीअडचणी तोंड देऊन भुयारी मार्ग metro मार्ग चालू झालेला आहे.
metro चे प्रवासी भाडे जे आहे ते दाखवलेलं आहे. I think मला वाटतं मरोळ नाका M I D C J V L आरपर्यंत साठ रुपये, त्यानंतर दोन्ही विमानतळ सांताक्रूजपर्यंत पन्नास आणि धारावीपर्यंत चाळीस, त्यानंतर शीतलादेवी मंदिर तीस, दादर आणि पर्यंत सिद्धिविनायकपर्यंत जायचं तर वीस रुपये आणि नेक्स्ट स्टॉप म्हणजे वरलीपर्यंत तर दहा रुपये. म्हणजे आचार्य अत्रे चौकपासूनचं हे भाडं आहे इथे मी दाखवलं आहे, कारण मी आचार्य अत्रे चौकपासून वरली नाक्यापासून प्रवासाला सुरुवात करतोय, त्यामुळे हे भाडे इथून म्हणजे कमीत कमी दहा रुपये आणि जास्तीत जास्त साठ रुपये भाडे आकारले जाईल. आणि ते देखील आपल्या डिस्टन्सवर आहे किलोमीटरच्या, तुम्ही कोणत्या स्टेशनपासून कोणत्या स्टेशनपर्यंत जाताय त्यावर डिपेंड आहे.
आपण तिकीट काढलेली आहे आणि साठ रुपये तिकीट आहे मला मरोळ नाक्यापर्यंत, म्हणजे जेवेलाला जायला सुद्धा साठ आहे, मरोळ नाका एम I D सीपर्यंत साठ रुपये आणि त्याच्या मागे पन्नास, सहा रोड विमानतळ वगैरे मी तुम्हाला बोर्डावर दाखवल्याप्रमाणे. आणि आता आपल्याला जायचं आहे ट्रेन पकडायला. नेहमी मी वर जातो metro ला आणि आज आम्हाला जायचं आहे खाली जायचं आहे.
Keep feet within yellow lines. मुलांना घट्ट धरून राहा.
ऐस पैस
बच्चों को पकड़ कर रखें. Hold children firmly. स्वयंचलित जिन्याचा
फर्स्ट टाईम पहिला प्रवास आहे भुयारी मार्गातून जाण्याचा. आणि हे स्टेशन आहे. आपण आता metro पकडायला स्टेशनच्या जवळ आलो आहे. हे पाहू शकता underground metro Aarey J V L R. हे टायमिंग दिलं आहे त्याचा, म्हणजे जी गाडी येणार आहे Aarey J V L R.
एकूण I think Acharya Atre चौकपासून ते जेवेलरपर्यंत सोळा स्थानके आहेत.
J V L आरपासून SEEPZ M I D C Marol Naka airport सहा रोड छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट आणि सांताक्रूज metro वांद्रे आणि Kotak Kurla complex Dharavi Shitaladevi Dadar metro Siddhivinayak I C C आणि आचार्य अत्रे. सध्या आचार्य अत्रेपर्यंत सुरू झालेले आहे. सर्व ऑटोमॅटिक दरवाजे आहेत. जोपर्यंत हे metro चे दरवाजे उघडत नाही तोपर्यंत हे दरवाजे उघडत नाहीत आणि हे दरवाजे उघडल्यानंतर metro चे दरवाजे उघडणार.
स्वयंचलित जिन्याचा वापर करताना सतर्क राहा.
ॲक्च्युली metro कपरेडपर्यंत धावणार आहे, परंतु सध्या तरी आचार्य अत्रेपर्यंत दुसरा टप्पा सुरू केलेला आहे. आणि प्लॅटफॉर्म एक आहे, इथे गाडी इकडनं येते आणि मला आता जायचं आहे मरोळ नाका, म्हणजे मला इथे गाडी पकडायला लागणार आहे. ही गाडी आली.
Attention please. The train to Aarey J V L R station is going to arrive on platform number two.
Space जागा आहे एकदम फुल. गाडीत गेलं पाहिजे. आता दरवाजे बंद झाले की वांदे होतील. ही लाईट जोपर्यंत ब्लिंक होत नाही तोपर्यंत दरवाजे बंद नाही होणार आहे.
ही गाडी आता जे व्ही एल आर पण जाईल. अनाऊन्समेंट होते बघा. ही ह्याच पुढचं येणारं स्टेशन हे दाखवते सिद्धिविनायक, नाही वरली, वरलीनंतर सिद्धिविनायक. आणि आईसपाईस अशी लांबच्या लांब मस्त सुंदर अशी इथे metro आपल्याला पाहायला मिळते. सुंदर जागा आहे, कारण आज सध्या तरी अजून तिचं म्हणजे पब्लिक जास्त नाही आहे, कारण आत्ता जस्ट काही आठवड्यापूर्वी ओपनिंग झालं. ही स्टेशनची नावं आहेत. पुढे येणारं स्टेशन वरली आहे आणि अशा प्रकारे ते आपण पाहू शकता. टॉप फॉर लास्ट स्टेशन आहे, पण सध्या तरी आचार्य अत्रे मार्ग म्हणजे वरली नाक्यापर्यंत चालू आहे. जे व्ही एल आरपासून मला जायचं मरोल नाका. हे ब्लिंक होते बघा इथे पुढचं येणारं स्टेशन सिद्धिविनायक. हे metro ला मध्ये पकडण्यासाठी रॉड आहेत तीन, वर हँडल सुंदर आहेत आणि बसण्याची व्यवस्था फुल फुल आहे आणि सुरक्षा व्यवस्था पण तेवढीच भारी आहे. जर का काही झालं इमर्जन्सी तर आग प्रतिबंधक योजना देखील इथे आहे.
ॲक्च्युली काचेतून मोबाईलमध्ये टिपण्याचा प्रयत्न करतोय, परंतु बाहेरचं काही दृश्य जास्त दिसत नाही, पण स्पीड मस्त आहे गाडीला. aqua line थ्री हा मे भुयारी metro मार्फत आपण Mumbai मधील काही महत्त्वाच्या ठिकाणांना जोडलो जातो जोडले जातो आहे. उदाहरणार्थ बघा, आपण पहा माहीम चर्च, त्यानंतर आहे शीतलादेवी मंदिर, तसेच सेना भवन, शिवाजी पार्क जवळ आहे तिथून. त्यानंतर आहे पुढे सिद्धिविनायक मंदिर, सर्वात महत्त्वाचं. हे बघा, आता सिद्धिविनायक मंदिर आलंच आहे. आणि तसेच दोन्ही टर्मिनल वन, टर्मिनल टू असे दोन्ही एअरपोर्टला देखील स्थानक आहेत. त्यामुळे ह्या महत्त्वाच्या काही स्थान स्थानांना आपण जोडलं गेलं. सिद्धिविनायक स्थानकापर्यंत येऊन पोचलेलो आहे आता. हे बघा, हे सिद्धिविनायक.
मी सिद्धिविनायकपर्यंत येऊन पोचलो आहे. सिद्धिविनायकनंतर दादर सेनाभवन. I think मला वाटतं मी प्रवास सुरू केला पस्तीस आणि तर पाचच मिनटात मी इथे मला वाटतं सेनाभवनपर्यंत येऊन पोचलो दादरला.
कृपया.
तर धारावी स्टेशन आले. धारावी धारावी स्टेशन आहे. धारावी स्टेशननंतर एक वैशिष्ट्य आहे, धारावी ते बी के सी जे अंतर आहे ते मिठी नदीच्या खालून भूमार्गातून जाते गाडी. म्हणजे aqua line बोलतो आपण, उगाच नाही आहे.
ॲटलास तुम्ही ते पाहू शकता. मी मरोळ नाक्यापर्यंत येऊन पोचतोय. तारीख दिली आहे, डेट दिली आहे आणि वेळ दिली आहे बघा, सोळा एकोणसाठ म्हणजे पाच वाजत आले जवळजवळ. आणि मी काय I think पस्तीसला चार पस्तीसला काय ते प्रवास सुरू केला आणि पाच वाजेपर्यंत ते येऊन पोचलो आहे मरोळ नाक्यावर.
अशा प्रकारे मरोपर्यंतचा प्रवास इथे सुरू आम्ही केलेला आहे आज. आणि I think इकडे जायचं की इकडे आताच कन्फ्यूज आहे थोडासा. आणि याच्यानंतर मग आपला एम I D C आणि नंतर J V L R.
Train to
I think सर्व सूचना दिल्या, लिफ्ट कुठे आहे ती, आणि ते दाखवले बघ कनेक्टिव्हिटी आहे. मरोळ नाक्या जर का उतरलात तर वर्सोवा घाटकोपरची metro तुम्ही पकडू शकता. आणि मरोळमध्ये काय काय दाखवलेलं आहे, Miraj hotel, the Leela hotel, Lalit hotel, इथे संपूर्ण याची इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. मरोळ नाका हॉटेल, सहार गार्डन, इथे हॉटेल्स आहेत. मरोळ अग्निशमन दल, seven hills hospital, hotel Novotel, M I D C औद्योगिक क्षेत्र. पैस अशी ही टनेल आपण पाहू शकता, थोडंसं राऊंडमध्ये सेफ आहे. आणि हे टनेल्स आहेत आणि हे स्टेशन्स बांधलेले आहेत. स्टेशन्स आईस्पेस आहेत एकदम लांबच्या लांब, दूरपर्यंत नजर टाकाल तेवढे बघा, तिथून ते या टोकापर्यंत. आणि ट्रेनचा स्पीड पण भारी आहे.
मित्रांनो, आज आपण आलो आहोत aqua line म्हणजे Mumbai metro तीन. Mumbai metro तीन आपण आलो आहोत. आता aqua line देखील त्याला बोलतात. aqua line ह्याच्यासाठी बोलतात कारण बघा, ही मिठी नदी, मिठी नदीच्या खालून अंडरग्राऊंड गाडी ही जाते. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि मित्रांनो, गिरगावसारख्या रहदारीच्या एरियात, पुन्हा Mumbai सारख्या रहदारीच्या विभागातून मार्ग काढत भूमार्गातून कितीतरी खोलवर खोदून टनेल काढणे सोपं काम नाही आहे. भाई, पहिला अनुभव तुझा आहे. पहिला आहे का रोज येतोस?
मी इथून रोज येतो या टायमाला.
रोज येतो. म्हणजे आता ही जस्ट सुरू झालं आहे बी के सीला, पहिला टप्पा सुरू झालेला ना बी के सीपर्यंत.
हो हो बरोबर, बी के सीपर्यंत.
आणि आता चालू झालं आहे ते कुठपर्यंत आहे? नाही, जेवेला टू आचार्य आचार्य अत्रे चौक, वरली नाका आहे ना.
आता दादरपर्यंत. हो बरोबर, आता एक्सटेंड झालेलं आहे अजून थोडं.
अच्छा, एक्सटेंड झालं आहे, दुसरा टप्पा सुरू केला आता.
हो हो, मी रोज येतो इथून.
तुझा रोजचा प्रवास आहे, अनुभव कसा आहे?
मला तर क्राऊड सध्या नसतं.
क्राऊड आहे का सध्या? सध्या नाही,
जेवढं मी मला जेवढं मला माहीत होतं ना इन्फॉर्मेशन, डेलीचे मला वाटतं फक्त सत्तर लोक ट्रॅव्हल करतात.
पण आता वाढेल, कारण दादर स्टेशन आणि आपल्याला सेनाभवनला उतरलं की दादर स्टेशन आहे आणि त्यानंतर सिद्धिविनायक पुढे आहेच, त्यामुळे संख्या वाढेल आता.
वाढ वाढ बरोबर, हो. हां, होऊ शकतं, हो.
चल भेटू पुन्हा.
Thank you.
नाव काय तुझं?
Som Lokhande.
Som Lokhande. आणि ही स्टेशनची नावं दिली आहेत. मी सांगितल्याप्रमाणे पहिला जो टप्पा होता तो बी के सीपर्यंतचा होता आणि आता जो दुसरा टप्पा सुरू केलेला आहे तो आहे बी के सीपासून आचार्य अत्रे चौक म्हणजे वरली नाका. बाहेर पडण्याचा मार्ग इथून आहे का तिथूनच आहे? इथूनसुद्धा आहे ना. बाहेर पडण्याचे मार्ग दोन्ही बाजूने आहेत, तिथून देखील आहे, इथून देखील आहे. आपण वेगवेगळ्या ठिकाणावरनं बाहेर पडू शकतो. चार चार ठिकाणी एक्झिट आहेत त्याचे metro चे. आणि ॲक्सेलेटरची संख्या तर विचारू नका, जिथे आहे तिथे एस्केलेटर आपल्याला दिसतीलच. व लाईन आहे आणि इकडनं वर जायचं. हे एस्केलेटर खूप उंचच्या उंच आहेत
वापर करताना सतर्क रहा. स्वयंचलित सीढ़ियों का प्रयोग करते समय.
आणि याचं डिस्टन्स आपण पाहू शकता ॲक्सेलेटरचं फुल हाय, एकदम हायमच आहेत. वरून खाली यायला बघा, पहिला तिकीट काढायचं आहे मग खाली यायचं आहे ट्रेन पकडायला. मित्रांनो, Mumbai metro तीन aqua line म्हणजे अभियांत्रिकी दुनियेतील एक चमत्कार आहे आणि हा चमत्कार असाच झाला नाही आहे, तर याला खूप अडीअडचणी आल्या. Mumbai सारख्या रहदारीच्या जीवनात म्हणजे स्टेशन्स बनवताना त्यांना खूप अडचणी आल्या. सगळ्या बिल्डिंग्स त्यांना इमारती सांभाळायच्या होत्या, तसे ट्रॅफिक रहदार सांभाळायची होती आणि तरी देखील त्यांनी हा भुयारी मार्ग सक्सेस करून दाखवला आहे. म्हणून बोलतो अभियांत्रिकी दुनियेतील हा चमत्कार आहे. एंट्री आहे आणि हा एक्झिट आहे.
All children.
आता मी मरोळ नाक्यातून बाहेर निघणार आहे. रीतीने हा प्रवास होता माझा आचार्य अत्रे चौक वर्ली नाका ते मरोळ. aqua line aqua line तीनमधनं बाहेर आल्यानंतर वर्सोवा घाटकोपर metro लाईन जी आहे इथे मरोळ नाक्याच्या स्टॉपला कनेक्टिव्हिटी आहे. तुम्ही जर का डायरेक्ट जे व्ही एल आर म्हणजे जे व्ही एल आरपर्यंत न जाता मारो मरोळ नाक्याला उतरता तर वर्सोवापर्यंतचा प्रवास तुमचा एकदम इझी आणि लवकरात लवकर होईल. मित्रांनो, आचार्य अत्रे चौकपासून चार पस्तीसला गाडी पकडली मी आणि I think मला वाटतं फक्त पंचवीस मिनटातच काहीतरी पंचवीस तीस मिनटातच मी मरोळ नाक्यापर्यंत येऊन पोचलो आहे. माझा वेळ वाचला आहे. साडेचार नंतर पाच वाजेपर्यंत मी लगेच आता सव्वा पाचपर्यंत घरी असेल. खूप वेळ वाचवते. ॲक्वा लाईनचा जो पहिला टप्पा सुरू केला होता तो होता J V L R to B K C, हा तेरा किलोमीटरचा टप्पा होता. आणि आता जो टप्पा दुसरा सुरू केला आहे आचार्य अत्रे चौकपर्यंत म्हणजे बी के सीपासून, म्हणजे डायरेक्ट तुम्ही वर्ली नाक्याला जर का बसलात तर तुम्ही आरेपर्यंत किंवा मरोळ नाक्यापर्यंत इझी लगेच पंचवीस तीस मिनिटात येऊ शकता. Total J V L R ते आचार्य अत्रे चौक ह्याचा जो डिस्टन्स आहे हा I think मला वाटतं छत्तीस मिनिटाचा तरी आहे. म्हणजे छत्तीस मिनिटात तुम्ही आरेपर्यंत पोहोचू शकता, मरोळ नाक्यापर्यंत तुम्ही पंचवीस सत्तावीस मिनिटात पोहोचू शकता. आणि नंतरचा जो टप्पा आहे बी के सी आणि आचार्य अत्रे चौक हा नऊ किलोमीटरचा. टोटल आतापर्यंत Mumbai metro तीन ॲक्वा लाईनचा न बावीस किलोमीटरचा टप्पा सुरू केलेला आहे. मित्रांनो, आनंद लुटायला विसरू नका. मित्रांनो, जर का तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर aqua line तीनचा वापर करा. I think मला वाटतं शिवाजी पार्क, सिद्धिविनायक, दादर मार्केट अशा अनेक, तसेच पुढे वर्ली नाका अशा अनेक प्रसिद्ध ठिकाणांना जोडणारा असा हा aqua line तीन अवश्य अवलंब करा.